पूज्य गजानन महाराजांच्या प्रकट दिनाच्या निमित्तानं या व्यासपीठावर उपस्थित असलेले जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्र महाराजजी, व्यासपीठावर उपस्थित असलेले या मठाचे उत्तराधिकारी कानिफनाथ महाराजजी, आमचे बंदर व मत्स्य विकास मंत्री नितेशजी राणे, गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम, या जिल्ह्याचे माजी पालकमंत्री भास्कर शेठ जाधव, शेखरजी निगम, माझे मोठे बंधू आणि राजापूर मतदारसंघाचे आमदार किरण भैया सामंत, रत्नागिरी टाइम्सचे संपादक उल्हास घोसाळकर साहेब, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय मान्यवर आणि लाखोंच्या संख्येनं उपस्थित असलेले सर्व भक्तगण, बंधू आणि भगिनी, मी स्वामीजींना आता म्हटलं की कुंभमेळ्याच्या काही प्रसंगांचा उल्लेख मी माझ्या भाषणात करणार आहे. पण मॅडम, माझं भाषणच तुम्ही सगळं काढून घेतलं, त्याच्यामुळे मला आता बोलायचं काय हे शिल्लक राहिलेलं नाही. पण एक महत्त्वाची गोष्ट सांगतो. कुंभमेळ्याची सुरुवात झाली, आज कुंभमेळा यशस्वी झाला. असं म्हटलं जातं की कुंभमेळ्याला 35 कोटी, 36 कोटी, 37 कोटी लोक येऊन स्नान करून गेली. पण ज्यावेळी कुंभमेळ्याचं महत्त्व पूर्ण देशाला कळायचं होतं आणि ते कळवायचं होतं, त्याचवेळी स्वामीजींनी हा नारा दिला, काय, डरेंगे तो मरेंगे. आणि डरेंगे तो मरेंगे हा नारा दिल्यानंतर आज जो काही कुंभमेळा यशस्वी होतोय त्याच्यामध्ये माझ्या रत्नागिरीचा देखील वाटा आहे, याचा सार्थ अभिमान माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे. कारण आज जे व्यासपीठावर सगळे लोकप्रतिनिधी बसलेले आहेत त्याच्यापेक्षा जरा जास्त भाग्यवान मी आहे, कारण स्वामीजी माझ्या मतदारसंघामधले आहेत आणि माझे मतदार देखील आहेत. त्याच्यामुळं मला असं वाटतं की रत्नागिरी विधानसभा हा स्वामीजींच्या रूपानं पूर्ण विश्वामध्ये गाजतोय आणि त्याचीच प्रचिती लाखो लोकांच्या या उपस्थितीमुळं आज आम्हाला सगळ्यांना झालेली आहे. मी आत्ताच स्वामीजींना सांगत होतो की आम्हाला जर एक सभा करायची झाली तर गाड्या पाठवाव्या लागतात, गाड्या पाठवून माणसं आणावी लागतात, माणसं आणल्यानंतर प्रत्येक माणसांमध्ये 50 माणसांमागे 5 माणसं त्यांच्यामध्ये बसवावी लागतात, कारण ती भाषण करताना उठू नयेत म्हणून. पण आज बघा, आमची भाषणं किती रटाळ झाली तरी तुम्ही समोर आहेत म्हटल्यानंतर एकही माणूस इथनं उठला नाही. ही खऱ्या अर्थानं तुमची ताकद आहे, खऱ्या अर्थानं तुमचा विचार आहे. आणि मगाशी जाधव साहेब तुम्ही सांगितलेली गोष्ट खरी आहे की श्रद्धा आणि अंधश्रद्धा आपण मानण्यावर आहे. 1,37,000 रक्ताच्या बाटल्या जमा करणं ही कधी अंधश्रद्धा होऊ शकत नाही, ही खऱ्या अर्थानं श्रद्धा आहे.
82 देह हे देहदान करणं ही कधीही अंधश्रद्धा असू शकत नाही. ही खऱ्या अर्थानं श्रद्धा आहे, हे खऱ्या अर्थानं पवित्र काम आहे. या रस्त्यावर अपघात झाल्यानंतर ॲम्ब्युलन्स पाठवणं ही कधीही अंधश्रद्धा होऊ शकत नाही, ही खऱ्या अर्थानं श्रद्धा आहे. आणि म्हणून त्याच्यामध्ये जर आपण माझी पाठ मी थोपटून घेतो, माझ्या कुटुंबाचे आणि स्वामीजींचे संबंध 1985 सालापासूनचे आहेत, याचा देखील सार्थ अभिमान मला देखील आहे, किरण भैयांना देखील आहे आणि माझ्या सामंत कुटुंबाला देखील आहे. स्वामीजी, आपल्याला आठवत असेल, आमचा चिरेखाणीचा व्यवसाय होता आणि मला असं वाटतं की मी 8वी की 9वीमध्ये होतो आणि तो चिरेखाणीचा व्यवसाय नितेशजी आमची आई बघायची आणि आमचे वडील त्यावेळी छोटे छोटे प्रकल्प घेऊन काम करायचे. या मठाला ज्यावेळी सुरुवात झाली, या मठाच्या बांधकामाला ज्यावेळी सुरुवात झाली, त्यावेळी मला असं वाटतं आणि मला त्याचा अभिमान आहे, सार्थ गर्व आहे की या मठाचा पहिला चिरा जो लागला गेला तो सामंतांच्या चिरेखाणीतला लागला गेला. त्याच्यामुळे तेव्हापासून स्वामीजींचे आणि आमचे संबंध आहेत. मी तर 10वीची परीक्षा स्वामीजींच्या मठातनं दिली घोसाळकर साहेब. सकाळी एक 7 वाजता बस असायची आणि 12 वाजता माझा पेपर असायचा. म्हणून आईनं मला सांगितलं की 7 वाजताच घरातनं जा आणि स्वामीजींच्या घरात जाऊन अभ्यास कर, तरच पेपर चांगला जाऊ शकतो. तो तर पेपर दिलाच स्वामीजींच्या घरातनं, पण त्यांच्या आशीर्वादामुळे राजकारणातला 5 वर्षानंतरचा प्रत्येक पेपर डिस्टिंक्शननं पास झालो. हे सगळे श्रेय आणि सगळे आशीर्वाद आदरणीय स्वामीजींचे आहेत. आणि म्हणून मला असं वाटतं की भास्कर जाधव साहेबांनी जो उल्लेख केला की काही लोक अनेक वेळा स्वामीजींना आरोपीच्या पिंजऱ्यामध्ये उभे करायचे, पण घोसाळकर साहेबांना देखील साहेब मी मनापासून धन्यवाद देतो. एखाद्याची साथ कशी द्यायची, एखाद्याच्या मागं भक्कमपणानं कसं पेपर घेऊन उभं राहायचं, भले स्वतःचं नुकसान झालं तरी चालेल पण त्याची साथ सोडायची नाही, हे जर महाराष्ट्रात कुठं बघायचं असेल तर ते उल्हास घोसाळकरांकडनं बघितलं पाहिजे. हे माझं प्रामाणिक मत आहे. ज्यावेळी सगळे स्वामीजींच्या विरोधामध्ये गेले होते तेव्हा एक उल्हास घोसाळकर साहेब स्वामीजींबरोबर होते. आणि म्हणूनच मला असं वाटतं की आज जो एवढा मोठा भक्तगण या ठिकाणी जमलेला आहे याच्या मागेच स्वामीजींची देखील मेहनत आहे. मी आताच स्वामीजींना सांगितलं की मी जरी उशिरा आलो असलो तरी मी कानिफनाथ महाराजांचं पूर्ण भाषण लाईव्ह बघितलेलं आहे. त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा उल्लेख केला, त्यांनी या रत्नागिरीच्या भारतरत्नांचा उल्लेख केला, त्यांनी स्वातंत्र्यवीर सावरकरांचा उल्लेख केला, त्यांनी एवढंच नाही ज्यांच्यामुळे या कोकणामध्ये रेल्वे आली त्या मधु दंडवतेंचा देखील उल्लेख केला. मला असं वाटतं की आमची पुढची पिढी अध्यात्मात असताना या सगळ्यांची आठवण ठेवते, हाच खरा आमचा अभिमान आणि स्वाभिमान आहे. आणि म्हणून कानिफनाथ महाराजांना देखील या तालुक्याचा आमदार म्हणून, या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी मनापासून धन्यवाद देतो. मी परवा देखील कानिफनाथ महाराजांचं एक व्याख्यान ऐकलं, प्रार्थना ऐकली. स्वामीजी, मला असं वाटतं की उत्तराधिकारी झाल्यानंतर तुम्हाला अपेक्षित असलेलं काम, हिंदू धर्म वाढवण्याचं काम आणि हिंदू धर्मावर अन्याय झाला तर त्याला वाचा फोडण्याचं काम तुमचे सुपुत्र 100% करतील याची आम्हाला देखील खात्री आहे. आणि म्हणून मगाशी म्हटलं की आमच्या सभांना माणसं आणावी लागतात. आमच्या सभांना माणसं आणताना त्यांना पहिल्यांदा गाडीमध्ये सांगावं लागतं की माझं भाषण संपेपर्यंत जर उठलात तर तुला पंचायत समितीचा सदस्य करणार नाही, तुला ग्रामपंचायतीचा सदस्य करणार नाही, तुला कुठचं पद देणार नाही. पण इथं कोणी पदाच्या अपेक्षेनं आलेलं नाही. फक्त स्वामीजींचा आशीर्वाद माझ्यावर राहावा, स्वामीजींची नजर माझ्यावर पडावी, या नजरेतनंच मला ऊर्जा मिळणार आहे आणि मी माझ्या आयुष्यामध्ये यशस्वी होणार आहे हे सांगण्यासाठी आणि तुमचा आशीर्वाद घेण्यासाठी स्वामीजी आज लाखो भक्तगण या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि खरोखर मला असं वाटतं हे अद्भुत आश्चर्य आहे. कुठून लोक येतात, कशी जमतात, एकाही पोलिसाची आवश्यकता लागत नाही. हितेशजी, या मठाची खासियत आहे. जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्र स्वामींनी कधीही त्यांचे एवढे मोठे कार्यक्रम असताना पोलिसांच्या संरक्षणाची मागणी कधी केली नाही. मला असं वाटतं हा खरा आध्यात्मिक ताकद आहे आणि ही आध्यात्मिक ताकद असल्यामुळं वाकड्या नजरेनं जरी नरेंद्र महाराजांकडे बघण्याचा कोणी जर प्रयत्न केला तर त्यांच्या आयुष्यातली ही सगळी कवच कुंडल आहेत जी आज स्वामीजींच्या ताकदीमुळं या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि म्हणून स्वामीजी, तुम्ही नुसतं नाणीज गावाला मोठं केलं नाही, नुसतं रत्नागिरीला मोठं केलं नाही, नुसतं महाराष्ट्राला मोठं केलं नाही, तर पूर्ण भारत देशाला एक वेगळ्या पद्धतीनं आध्यात्मिक ज्ञान देऊन या नाणीजचं नाव जगाच्या नकाशावर नेलं, याबद्दल आम्हाला सगळ्यांना तुमचं कौतुक आहे. आणि म्हणून आमचा आजचा सत्कार हा आमच्या दृष्टीनं महत्त्वाचा आहे. स्वामीजी, सत्काराला सगळेच बोलवतात, सत्कार अनेक लोक करतात, पण तुमचा आशीर्वाद देत असताना, तुम्ही आम्हाला फोन करत असताना कुठचाही कमीपणा बाळगला नाही. तुम्ही स्वतः आम्हाला फोन केले, तुम्ही स्वतः आमच्याशी बोलला, स्वतः आम्हाला सांगितलं की तुम्हाला कुटुंबामध्ये यायचं आहे, माझ्या परिवारामध्ये यायचं आहे, मला तुम्हाला आशीर्वाद द्यायचा आहे. हे सांगणारं देशातलं पहिलं व्यक्तिमत्व कुठं असेल तर नाणीज पीठावर आहे, हे देखील मला अभिमानानं सांगायचं आहे. आणि म्हणून काही वेळा अनेक लोक कसे रांगांमध्ये तुमच्यासाठी उभे असतात हे देखील मी बघितलेलं आहे. राजकारणाच्या पलीकडे जाऊन तुम्ही जी समाजसेवा करता ती देखील आम्ही सगळ्यांनी बघितलेली आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की शासनाची ॲम्ब्युलन्स पोचायच्या अगोदर स्वामींच्या संस्थानाची ॲम्ब्युलन्स पोचते, ही देखील एक आध्यात्मिक ताकद आहे असं समजणारा मी कार्यकर्ता आहे. मला आठवतं 1990-91चा काळ, मी पालीमध्ये राहतो, आम्ही ग्रामीण भागामध्ये राहतो. जाधव साहेब, 1989 सालामध्ये पाली तिठ्यावर फक्त एकच रिक्षा होती, एकच रिक्षा.
मठ कशासाठी व्हावा, का व्हावा, याच्यावरनं अनेक प्रश्नचिन्ह. तुम्हाला जसे प्रश्न विचारले गेले तसे स्वामीजींना देखील प्रश्न विचारले गेले. परंतु ज्यावेळी हा मठ प्रस्थापित झाला, स्वामीजींकडे ओघ वाढला, त्यावेळी त्या एका रिक्षाच्या आज पाली जिल्ह्यावर 200 रिक्षा झालेल्या आम्ही बघितलेल्या आहेत. राज्याचा उद्योगमंत्री मी आहे, तुम्ही उद्योग देखील आमच्या मुलांना मिळवून दिला आहे, तुम्ही रोजगार देखील मिळवून दिला आहे. मी परवाच स्वामीजींना ज्यावेळी भेटलो त्यावेळी माझ्या एका कार्यकर्त्याचं उदाहरण मी आपल्याला स्वामी सांगितलं. मी नाव ते इथं घेत नाही, पण जे रांगा लावून भक्तगण तुम्हाला भेटायला यायचे, शेखर सर माझा एक कार्यकर्ता, आता पण तो माझ्यासोबत आलेला आहे. तो चहाची किटली घेऊन, कप घेऊन 5 रुपयाला एक चहा करत तो विकायला त्यांनी सुरुवात केली. आज स्वामीजींच्या त्या ताकदीवर त्यानं स्वतःचं हॉटेल निर्माण केलंय आणि लॉजिंग देखील निर्माण केलंय. ही ताकद या मठातनं आम्हाला सगळ्यांना मिळालेली आहे. आणि म्हणून फक्त तुम्ही अध्यात्म वाटला नाही, तुम्ही तुमचा संदेश वाटला नाही, तुम्ही तुमचा आशीर्वाद वाटला नाही, तर तुमच्या आशीर्वादानं बेरोजगारी दूर करण्याचं काम देखील या मठाच्या माध्यमातून झालेलं आहे. आणि म्हणून लाखो लोकांची श्रद्धा तुमच्यासारख्या आध्यात्मिक मोठ्या व्यक्तीवर आहे आणि त्याच्यामध्ये नवल वाटण्याचं काहीच कारण नाही. आणि म्हणून मी देखील राज्याचा उद्योगमंत्री म्हणून मी आपल्याला शब्द देतो की ज्या ज्यावेळी आमची आपल्याला गरज लागेल त्याच्यावेळी पूर्ण महाराष्ट्र शासन आपल्यासोबत आहे. कारण तुम्ही महाराष्ट्र शासनाला अपेक्षित असलेलं विधायक काम देखील सरकारच्या पुढे जाऊन या महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये करताय, ही देखील कौतुकास्पद बाब आहे. आणि आमचा सत्कार होत असताना शासनामार्फत तुम्हाला देखील धन्यवाद द्यावेत म्हणून आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने आम्ही सगळे या ठिकाणी आलो. आमचा आदर सत्कार केलात, आम्हाला आशीर्वाद दिलात, त्याबद्दल स्वामीजी मी आपल्याला मनापासून धन्यवाद देतो. आणि ज्या ज्यावेळी सरकारचीच नाही, वैयक्तिक आमची देखील काहीही गरज आपल्याला लागेल, विना अट आम्ही तुमच्या सोबत आहोत, हा शब्द या मोठ्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्याला देतो. आपल्या सगळ्यांना देखील मनापासून धन्यवाद देतो की वारंवार तुम्ही ज्यावेळी नाणीजमध्ये येता त्यावेळी तुम्ही माझ्या मतदारसंघामध्ये येता आणि म्हणून आज देखील तुमच्या लाखो भक्तगणांचं माझ्या मतदारसंघामध्ये मी स्वागत करतो, तुम्हाला धन्यवाद देतो आणि माझं मनोगत संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. खरोखरच आपल्यासारखे अभ्यासू आणि प्रत्येकाची काळजी वाहणारे, कोविडमध्ये विद्यार्थ्यांची काळजी वाहणारे आणि प्रत्येकाबद्दल भरभरून बोलणारे आपले सामंत साहेब, धन्यवाद.
स्वामीजींनी आता मला एक आठवण केलेली आहे की धरणाच्या बाबतीतला जो प्रश्न आहे त्या संदर्भामध्ये स्वामीजींनी मला या ठिकाणी बोला म्हणून सांगितलेलं आहे. मी स्वामीजी आपल्याला शब्द देतो, मी देखील या ठिकाणी आहे, किरण भैया देखील या व्यासपीठावर आहे. तो प्रश्न लवकरात लवकर मार्गी लावून तुम्हाला जे अपेक्षित आहे ते काम या ठिकाणी विधायक केलं जाईल, हा देखील पालकमंत्री या नात्यानं माझा शब्द आहे.
खूप खूप धन्यवाद.
पुढच्या वर्षी धरण म्हणजे नुसता शब्द नाही, पुढच्या वर्षी धरणच पूर्ण करणार आहे.
आणि म्हणूनच साहेब आपला शब्द नेहमीच पूर्ण करतात आणि म्हणूनच साहेबांची मला वाटतं 5वी टर्म आहे की जनतेने त्यांच्यावर दाखवलेला विश्वास.